चोपडा तालुक्यात शेतकऱ्यांकडून टरबूज काढणीला सुरुवात वाढत्या तापमानामुळे नागरिकांकडून फळाच्या मागणीत वाढ झाली आहे यावर्षी चोपडा तालुक्यात मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांनी टरबूजाची लागवड केली आहे आणि आता मोठ्या प्रमाणावर टरबूज काढणीला सुरुवात झाली आहे परंतु गेल्या वर्षाच्या तुलनेत यावर्षी टरबूजाला भाव कमी मिळाला आहे गेल्या वर्षी टरबूज लागवड कमी झाली होती यामुळे भाव मिळाला यावर्षी लागवड जास्त असल्यामुळे त्याचा परिणाम भावावर दिसून येत आहे यावर्षी रोगाचा प्रादुर्भाव व फवारणी खर्च इतर खर्च देखील मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांनी केलेला आहे मात्र त्या मानाने भाव कमी मिळत आहे रासायनिक फवारणीमुळे टरबूज पिकाच्या फळधारणेवर परिणाम होत असल्याने सेंद्रिय पद्धतींचा वापर केल्यास त्याचा चांगला फायदा होऊ शकतो आणि फळाला चांगला भाव मिळू शकतो सध्या टरबुजांची आवक जावक जास्त असल्याने भाव कमी आहे परंतु फळांची गुणवत्ता चांगली असल्यास त्याला चांगला भाव मिळू शकतो यामुळे इतर शेतकऱ्यांनी सेंद्रिय पद्धतीचा वापर करावा असे आवाहन शेतकरी योगराज पाटील यांनी केले आहे योगराज पाटील तर उत्पादक युवा शेतकरी यांच्याकडून ही माहिती प्राप्त मी तरबूज लावलेलं होतं सतरा डिसेंबरला तर आता माझी हार्वेस्टिंग चालू आहे तरबूजची तर मित्रांनो पहिले मी त्याला तर बुस स सतरा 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 तारखेला लागवड केली त्याच्यानंतर आज तुमची सहा डिसेंबर सहा सहा मार्चला त्याची काढणी चालू आहे तर मित्रांनो मागच्या वर्षी जसा भाव होता त्या तसा यावर्षी काही भाव नाही कारण की लागवडी जास्त आहे आपल्या तालुक्यात म्हणा किंवा आपल्या जिल्ह्यात म्हणा तर त्याच्यासाठी यावर्षी मागच्या वर्षी अकरा रुपये बारा रुपये असाप्रमाणे भाव होता परंतु यावर्षी भाव कमी मिळालेला आहे नऊ रुपये सव्वाण्णव रुपये कोणी आठ रुपयाऐंशी पैसे असे भाव चालू आहे तरी मित्रांनो यावर्षी रोगाच्या वेळ प्रादुर्भाव जास्त होता त्याच्यामुळे यावर्षी खर्च पण बऱ्यापैकी लागलेला आहे तरी यावर्षी काही हरकत नाही तरी पण चांगल्याप्रैकी पीक मिळतं आहे आपल्याला बघा आता माझ्या या दोन गाड्या चालू आहे आता समजेल कि आता की काय किती तण निघतं तसे आम्ही तुम्हाला अजून सांगू तरी आता यावर्षी मित्रांनो बाकी आपण बाकी बायो वापरायला पाहिजे आपण जे, जे वापरतोय म आ, की आपले जे फर्टिलायझर वापरतो आहे की जे रासायनिक वापरतोय ते थोडं कमी करा मित्रांनो कारण की ह्या वर्षी मी बघितलं की मधमाशीचं प्रमाण खूप कमी आढळलं तर त्याच्यासाठी तुम्ही गूळ वगैरे असे काहीतरी पदार्थ ठेवून वापरा किंवा ते जे माशी मरणार याची काळजी घ्या की तुम्ही फक्त ओनली ओन की जास्त रासायनिक वापरू नका हो फवारणी वगैरे थोडं व्यवस्थित करा मित्रांनो नाही तर आपल्या पिकाला थोडं कमी मिळतंय आहे भाव पण कमी मिळतोय आणि फळधारणा सुद्धा कमी झालेली मधमाशी कमी तर फळधारणा कमी आहे आणि त्याचा तर वाढही कमी फळमा हो वाढ पण कमी सर यावर्षी मागच्या वर्षी जसं की सहा सहा किलो साडेपाच किलो असे साईज होती यावर्षी तीन चार जास्त सहा पर्यंत आहे सर्व शेतामध्ये मी बघितल्यानुसार सांगतोय तुम्हाला आणि आता जे भाव मिळाला आहे तुम्हाला त्या भावानुसार खर्च व हो जर काही निघेल का हो थोडाफार निघतोय सर कारण की यावर्षी भाव कमी आहे आठ रुपये पंचवीस पैशाप्रमाणे दर आहे यावर्षी माझं काय नाव दादा माझं नाव योगराज शोक पाटील आहे मी राहणार खडगावचा आहे ओके ठीक इंग्लिश बोला फ्लुएंट कारण सोबत आहे प्रॉमिनंट उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा एट सिक्स ट्रिपल झिरो ट्रिपल झिरो सिक्स नाईन